गावभेट दौऱ्यात दीपक आबांना राखी बांधून महिलांनी साजरा केला रक्षाबंधनचा सण. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा दिवसेंदिवस अधिकच लोकप्रिय ठरत असून दररोज हजारो नागरिक गावभेट दौऱ्यातून न्याय मिळत असल्याने सर्वसामान्य नागरिकांना आबांच्या गावभेट दौऱ्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी लोणविरे, हनुमंतगाव, निजामपूर गावातही आबांच्या गावभेट दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. वड्या वस्त्यांवरील हजारो नागरिकांशी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी दिलखुलास संवाद साधला. दरम्यान गावभेट दौऱ्यावर असलेल्या माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी हनुमंतगाव, निजामपूर, लोणविरे आणि मानेगाव परिसरातील असंख्य महिलांनी दीपक आबांना राखी बांधून आपल्या लाडक्या भाऊरायासोबत रक्षाबंधन हा सण साजरा केला.